नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट, झणझणीत आणि अगदी झटपट तयार होणारं मस्त सुकट बटाटा कालवण बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं, बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं. नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल असं हे सुकट बटाटा कालवण तयार होतं. पातेल्यात आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेला एक कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा हा सतत ढवळत राहायचा, सर्व बाजूने छान तळला जातो. कधी कधी काय होतं, कांदा आपण जास्त परतवून घेत नाही, मग काही ठिकाणी कच्चा राहतो, काही ठिकाणी शिजला जातो, तर त्यामुळे कालवणाला चवसुद्धा वेगळी लागते. त्याच्यामुळे कांदा सतत ढवळत राहायचा आहे. कांदा सर्व बाजूने छान तळला म्हणजे कालवणाला छान अशी चव येते. कांदा परतवून होईपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण अर्धी वाटी ओलं खोबरं घेणार आहोत. 5 ते 6 छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक छोटा आल्याचा तुकडा. इथे आपण कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. थोडंसं पाण्याचा वापर करून बारीक असं हे वाटण वाटून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर सुकं खोबरं वापरायचं असेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा वापर करू शकता. फक्त सुकं खोबरं आहे ते भाजून घ्यायचं, म्हणजे चव छान येते. तर इथे वाटण छान तयार करून झालेलं आहे आणि इथे पाहू शकता कांदासुद्धा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर इथे आपण आता टोमॅटोचा वापर करणार आहोत. एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला कांदा आणि टोमॅटो छान परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत परतवून घेतला म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर इथे आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये आपण इथे 2 चमचे घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाल्याचा वापर करणार आहोत. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही जो नेहमी वापरता जेवणामध्ये मसाला तो वापरू शकता. तर इथे मी 2 चमचे घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे. 1 चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. पावडर मसाले आपण इथे पाण्याचा वापर न करता स्लो गॅसवर आपण परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले छान परतवून घ्यायचे आहे. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत. मसाले परतवून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता ह्या मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता ओल्या खोबऱ्याचं आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपण 1-2 मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. म्हणजे आलं लसूण किंवा खोबऱ्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो आणि कालवणाला चव छान येते. तर इथे आता मसाल्यामध्ये आपण वाटण छान परतवून झालेलं आहे. इथे आपण आता बारीक चिरून घेतलेले बटाट्यांचा वापर करणार आहोत. बटाटे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे असे तुकडे करून घेऊ शकता. तर बटाट्याचे तुकडे करून झाल्यानंतर ते पाण्यामध्ये ठेवायचे म्हणजे काळे पडत नाही. आता बटाटे आपण मसाल्यामध्ये परतवून झालेले आहेत. बटाटे परतवून झाल्यानंतर इथे आता बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्हाला कालवण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे आपण आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि रस्सा एकदा आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आता रस्सा ढवळून झालेला आहे आणि आता आपण झाकण ठेवून बटाटा छान शिजवून घेणार आहोत. अतिशय चविष्ट झणझणीत असा हा बटाटा आणि सुकटीचा रस्सा तयार होतो. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे कालवण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे आता कालवण ढवळून झालेलं आहे. झाकण ठेवून आपण बटाटा शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवताना आपण झाकणावर पाणी ठेवलेलं आणि इथे आता बटाटा शिजलेला आहे. 7 ते 8 मिनटामध्ये बटाटा छान मऊसर असा शिजलेला आहे आणि इथे आपण आता सुकट स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर इथे आपण आता रशामध्ये सुकटीचा वापर करणार आहोत. बटाटा शिजल्यानंतर सुकटीचा वापर करायचा म्हणजे कालवणाला चव छान येते. तर इथे आता आपण तुम्हाला कितपत सुकट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही सुकटीचा वापर करायचा आहे. तर इथे आपण आता बटाट्याच्या रश्श्यामध्ये सुकटीचा वापर केलेला आहे आणि आता रस्सा म्हणजे कालवण आपण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर आमसुलं किंवा चिंचेच्या कोळाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. इथे मी चिंचेचा कोळ किंवा आमसुलाचा वापर न करता हे कालवण मी असंच बनवणार आहे, कारण इथे आपण टोमॅटोचा वापर केलेला आहे त्याच्यामुळे साधारण आंबट असं हे कालवण होतं. तर तुम्हाला जर तरीसुद्धा आंबट असं जर चव हवी असेल तर तुम्ही इथे आमसुलाचा किंवा चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता. तर इथे आपण आता कालवण छान उकळून घेणार आहोत. 4 ते 5 मिनटासाठी कालवण उकळून घ्यायचं म्हणजे कालवणाला चव छान येते. तर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर कालवण आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता 4 ते 5 मिनटं झालेली आहेत. गॅस बंद करायचा आहे. मस्त अतिशय चविष्ट झणझणीत असं हे सुकट आणि बटाट्याचा रस्सा तयार होतो किंवा कालवण तयार होतं. नक्कीच 2 चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच 2 घास जास्त जेवाल असं हे कालवण तयार होतं. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे सुकट बटाटा कालवण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.